नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण थंडी स्पेशल साखर गुळ न वापरता केसांपासून तर पायाच्या नखापर्यंत गुणकारी असे शुगर फ्री लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा खसखस. ही खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. इथे आपण खसखस भाजून घेतलेली आहे. ही आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा साजूक तूप. आता हे तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी अर्धा कप बदाम घेतलेले आणि बारीक कट करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा कप इथे मी काजू घेतलेले आहे, हे सुद्धा कट करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. तर इथे काजू बदाम आपण खमंग असे भाजलेले आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला पाव कप भोपळ्याच्या बिया, त्या कट करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर इथे पाव कप मनुका घेतलेला आहे. आता इथे मी काजू बदाम घेतलेले आहे. यामध्ये तुम्ही अक्रोड घेऊ शकता, पिस्तासुद्धा घेऊ शकता. आता हे आपल्याला फक्त दोन मिनिटे भाजून घ्यायचं आहे. तर इथे काजू बदाम, भोपळ्याचे बिया आणि मनुके सगळे हे खमंग असं भाजलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा कप जवस आणि त्यानंतर पाव कप इथे सफेद तीळ घालायचे आहे. आता तुम्हाला जवसाचे फायदे तर माहितीच असेल. जवस खाल्ल्याने आपले केस गळती थांबते, केसांना शाईन छान येते आणि आपली जी शुगर असेल ती शुगरसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. आणि जे सफेद तीळ आहे ते थंडीमध्ये खाल्लेच पाहिजे, कारण शरीराला ते गरमपणा ठेवतात, शरीर त्यामुळे आपलं गरम राहतं. तर त्यासाठी आपल्याला तीळ हे घालणं खूप गरजेचं आहे. तुम्ही आवर्जून हे तीळ या लाडवांमध्ये घालायचं आहे. आता हे खमंग चटचट उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे तीळ आणि जवस खमंग असे भाजलेले आहे आणि चटचट आवाज येतोय, चटचट असे उडायला लागलेले आहे. या अर्थी समजायचं आपलं जवस आणि तीळ हे खमंग भाजलेले आहे. आता हे आपण काढून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर इथे जवस आणि तीळ पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून रवाळ असं वाटून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे रवाळ वाटून घ्यायचं आहे. खूपही जाड ठेवायचं नाही किंवा खूपही बारीक करायचं नाही. आता इथे आपण काजू, बदाम, मनुका, भोपळ्याच्या बिया ह्या भाजून घेतलेल्या आणि थंड झालेल्या आहे. आता यामध्येच आपल्याला ही जवसची पावडर घालून घ्यायची आहे. बघा, ही सगळी पावडर घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा सुंठ पावडर आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण थंडी आहे, सुंठ पावडर ही जरूर घाला. तर हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला शुगर फ्री लाडू बनवायचे, आपण साखर गुळ काही वापरणार नाही. तर त्यासाठी इथे मी बी नसलेले ओली खजूर घेतलेली आहे. यामध्ये अजिबात बी नाही, हे स्वच्छ करून घ्यायचे, कारण यामध्ये कधी कधी ना खडे चिकटलेले असतात, कधी काही काडी वगैरे असते, ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला थोडे थोडे तुकडे घालून फिरवून घ्यायचं आहे. इथे खजूर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. खूप जास्तही फिरवायची नाही, नाहीतर काय होतं मिक्सरचे ब्लेड हे तुटू शकतात. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक चमचा साजूक तूप. आता हे तूप गरम झालं की लगेचच यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण जी खजूर बारीक करून घेतलेली ती खजूर घालायची आहे आणि आपल्याला परतून घ्यायची आहे. एकदम मऊ सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. सतत आपल्याला मिक्स करत जायचं आहे, कारण आधी दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे मिक्स करण्यासाठी खूप जड जातं आणि त्यानंतर जसं जसं मऊ होईल तसं तसं ते एकदम हलकं जातं. आता हे आपण मऊ करून घेऊ. तर इथे आपण खजूर सतत परतत परतत एकदम सॉफ्ट अशी होईपर्यंत, मऊ होईपर्यंत आपण परतून घेतलेली आहे. तुम्ही एकदम इथे बघू शकता छान अशी प्लेन झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलेलं ते सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता घातल्यानंतर आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सगळं मिश्रण हे मिक्स केल्यानंतर आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि काढल्यानंतर आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही फॅनखाली ठेवूनसुद्धा थंड करून घेऊ शकता, कारण खजूरचं मिश्रण आहे ते एकदम गरम असतं आणि चटका बसू शकतो, कारण गोड याचा चटका हा प्रचंड बसतो. त्यासाठी लगेच आपल्याला ह्या मिश्रणामध्ये हात घालायचा नाही. आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊ.
तर इथे आपलं लाडूचं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप गरममध्ये बांधायचं नाही, व्यवस्थित बांधता येणार नाही, त्यासाठी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मगच लाडू बांधायचे आहे. अशा पद्धतीने हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, काजू बदामचे जे तुकडे आहे ते खाली जातात आणि फक्त वरती खजूरचा जो मऊ भाग आहे तो वरतीच राहतो. त्यासाठी आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपण यामध्ये साखर गूळ काही वापरलेलं नाही, शुगर फ्री लाडू आहे आणि ह्या थंडीमध्ये असे लाडू तुम्ही जरूर करून बघा, चवीला छान लागतात आणि लाडूंमुळे आपल्याला माहिती आहे आपल्या शरीराला काय फायदा होतो, कारण यामध्ये आपण जवस घातलेले आहे, सुकामेवा घातलेला आहे. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एकदम छोटं छोटं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि हे मिश्रण घेऊन आपल्याला लाडू वळायचा आहे. आता तुम्हाला किती छोटा करायचा, मोठा करायचा त्यानुसार तुम्ही लाडू वळून घ्यायचा आहे. आणि वळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, कारण हे चिकट आहे, लगेच लाडू वळला जातो. अगदी एका हाताने सुद्धा लाडू वळला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता लाडू आपला वळून तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. तर इथे आपले थंडी स्पेशल साखर गुळ न वापरता जवसाचे लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहे. करायला अतिशय सोपे आहे आणि खायला एकदम पौष्टिक आणि टेस्टी आहे. तुम्ही इथे लाडू बघू शकता, अतिशय सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहे. खूप जास्तीची मेहनत लागत नाही, कारण थंडी आहे, थंडीमध्ये खूप भूक लागते. तर सकाळी सकाळी एक लाडू खायचा आणि एक ग्लासभर दूध प्यायचं. अगदी बारा एक वाजेपर्यंत तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही, एवढे हे पौष्टिक लाडू आहे. तर ह्या थंडीमध्ये असे पौष्टिक तुम्ही साखर गुळ न वापरता हे लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.